बातमी आहे पिंपरी चिंचवडमधील तरुणांनी मनोज जरांगे पाटील यांच्या दीर्घ आयुष्यासाठी बाबा केदारनाथकडे साकडे घातल्याची. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. अशातच त्यांची प्रकृती खालावत असल्याने त्यांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी पिंपरी चिंचवडमधील भोसरी व चिखली भागातील तरुण पंकज गव्हाणे, चेतन गव्हाणे, प्रदीप बालघरे, अभिजित पिंगळे, योगेश पवार चारधाम यात्रेसाठी गेले असता उत्तराखंडमधील समुद्र सपाटीपासून 11,700 फूट उंच स्थित 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री बाबा केदारनाथ यांच्याकडे पायी चालत जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्या दीर्घ आयुष्यासाठी साकडे घातलंय. पाहुयात.
जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
जय शिवराय, जय मराठा. मराठा आरक्षणासाठी मनोज दादा जरांगे हे कित्येक दिवस झाले उपोषणावर बसले आहेत. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत आहे. त्यांच्या तब्येतीच्या आणि दीर्घ आयुष्याच्या प्रार्थनेसाठी आज आम्ही या ठिकाणी बाबा केदारनाथांकडे 16 किलोमीटर चालून प्रार्थना करण्यासाठी आले. बाबा केदारनाथ त्यांना दीर्घ आयुष्य देवो ही बाबा केदारनाथांचरणी प्रार्थना.